गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
कोल्हापुरातील तावडे हॉटेल येथे व्यावसायिकाला लुटणाऱ्यास अटक, 55 लाख किमतीचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर जिल्ह्यातील नामांकित तावडे हॉटेल येथे दिनांक 12/11/2024 रोजी पहाटे 5:15 वाजता व्यावसायिक सुभाष लक्ष्मण हारणे, राहणार बागल चौक, कोल्हापूर हे तावडे हॉटेलच्या ब्रिजजवळ होते. त्यांना पाच लोकांच्या टोळीने आम्ही निवडणूक व्हिजिलन्स अधिकारी आहोत, निवडणुकीचा आचारसंहिता चालू असून जास्त रोख रक्कम जवळ ठेवू शकत नाही, असे सांगून सुभाष हारणे यांना गाडीमध्ये बसवून सरनोबतवाडी येथे घेऊन जाऊन त्यांच्याकडील 25,50,000 रुपयांची रोख रक्कम व मोबाईल हँडसेट काढून घेतले. त्यानंतर फिर्यादी सुभाष हारणे यांनी गांधीनगर पोलीस ठाणेमध्ये गुन्हा दाखल केला होता. यामध्ये निवडणूक व्हिजिलन्स अधिकारी असल्याचा बनाव करून रक्कम लुटल्याच्या गंभीर स्वरूपाचा गुन्हा घडल्याने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी एलसीबीचे रवींद्र कमळकर यांना गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. या सूचनेप्रमाणे दोन पोलीस अधिकारी, 20 अंमलदार यांची सहा पथके तयार करून गुन्ह्याचा तपास सुरू केला होता. या टोळीने व्यावसायिकास नियोजनबद्ध लुटल्याने कोणतेही लुटलेल्या टोळीचे धागेदोरे लवकर सापडत नसल्याने घडलेला गुन्हा उघडकीस आणण्यास आव्हानात्मक बनले होते. नेमणूक केलेल्या पथकातील पोलीस अंमलदार वैभव पाटील यांनी गोपनीय बातमीदारामार्फत रेकॉर्डवरील गुन्हेगार संजय किरणगी व त्यांच्या साथीदार यांनी केले असलेल्या विश्वसनीय माहिती मिळाली. गुन्हा केल्यानंतर गुन्हेगार गोवा येथे गेले असल्याची माहिती मिळाली असता लगेचच पथक गोवा या दिशेने रवाना झाले. तपासणी दरम्यान आरोपी गोवा येथून कोल्हापूरकडे येत असल्याची माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे एलसीबीचे उपनिरीक्षक चेतन मसुटगे व त्यांच्या पथकाचे राधानगरी व कोल्हापूर रोडजवळ पुईखडी येथे संजय महावीर किरणगे वय 42, अभिषेक शशिकांत लगारे वय 24, विजय तुकाराम खांडेकर वय 28 यांच्याकडे माहिती घेतला असता गुन्हा केलेली कबुली दिली आहे. या गुन्ह्यात आणखी दोन आरोपी असून स्वप्नील उर्फ लाला तानाजी जाधव व हर्षद खरात आहेत, पण ते सध्या कुठे आहेत त्याची माहिती नसल्याचे सांगितले आहे. त्यांच्याकडील 25 लाख रुपये रोख रक्कम सहित गाडी टाटा हरियर गाडी क्रमांक KA 33 Z 5550 व निसान मॅग्नेट गाडी क्रमांक MH 09 GA 6259 अशा गाडीसहित 55 लाख रुपयांचा मुद्देमालासहित जप्त केला आहे. दोन आरोपींसाठी पथके रवाना केली आहेत. आरोपी व मुद्देमाल गांधीनगर पोलीस ठाणेकडे जमा केला आहे.
व पुढील तपास गांधीनगरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक जाधव हे करीत आहे. सदरची कामगिरी एलसीबीचे रवींद्र कमळकर, चेतन मसुटगे, जालिंदर जाधव, वैभव पाटील, गजानन गुरव, प्रदीप पाटील, महेंद्र कोरवी, प्रवीण पाटील, संतोष बर्गे, परशुराम गुजरे, योगेश गोसावी, विशाल खराडे, कृष्णा पिंगळे, शुभम संपकाळ, सागर माने, लखन पाटील, अमित मर्दाने, अमित सर्जे, अमित वासुदेव, हिंदूराव केसरे, दीपक घोरपडे, प्रशांत कांबळे, संजय हुंबे, महेश खोत, महेश पाटील, सुरेश पाटील, समीर कांबळे, संजय कुंभार, चालक सुशील पाटील व यशवंत कुंभार यांनी केली आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.